नमस्कार. आज जो विषय आहे तो कशा अर्थानं मी घेतलेला आहे, तर त्याला एक कारण आहे. मी ह्याच्या आधी एक व्हिडिओ केला होता की अशी लक्षणे नसतील तर तुमची रक्तातील साखर नॉर्मल आहे. तर आता मी जी काही तुम्हाला सांगणार आहे ती लक्षणं अशा पद्धतीची आहेत की ती जर असतील तर तुमच्या शरीरामध्ये तुमचं साखरेचं नियंत्रण व्यवस्थित आहे, म्हणजे तुमची blood sugar ही नियंत्रित आहे, blood sugar नॉर्मल आहे. ती कोणकोणती लक्षणं आहेत ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, पेशंट लोक आमच्याकडे येतात, आम्हाला म्हणतात की ठीक आहे, तुम्ही साखर तपासून बघितल्यानंतरच कळतं की साखर जास्त आहे का कमी आहे. तर असं नाही आहे, काही लक्षणांवरनं तुमचं तुम्हाला ओळखता येतं की तुमच्या रक्तातली साखर ही नियंत्रित आहे किंवा नाही, किंवा जास्त आहे किंवा कमी आहे, हे तुम्हाला लक्षात येतं. आता मी जी ओळीनं सांगतोय ती तुम्ही ऐका. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. ह्यातलं पहिलं लक्षण आहे की तुमच्या शरीरामध्ये तुमची ऊर्जा, स्टेबल एनर्जी लेवल्स तुम्हाला अनुभवायला मिळतात. म्हणजे तुम्हाला सतत असं एनर्जेटिक फील व्हायला लागतं. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं की बाबा आपल्याला एनर्जेटिक वाटत नाही, स्टेबल एनर्जी नाही, कधी असती कधी नसती, कधी असती कधी नसती, असं जर का लक्षण तुमच्या ह्याच्यामध्ये असेल तर ते शुगर ॲबनॉर्मल असल्याचं आहे. पण जर स्टेबल एनर्जी लेवल तुमच्या असतील तर तुमच्या शरीरातली साखर ही नॉर्मल आहे. त्यानंतर दुसरं लक्षण येतं म्हणजे तुमचं थिंकिंग जे आहे ते अगदी क्लिअर यायला लागतं. म्हणजे कुठं कन्फ्युजन होत नाही की बाबा ही गोष्ट करू का नको, हे आठवत नाही आहे, किंवा एखादी memory loss, short memory loss, म्हणजे एखादी गोष्ट आपण ठेवतो आणि थोड्या वेळाने ती विसरून जातो, आपल्या लक्षात येत नाही कुठं ठेवली आहे. तर हा जो शॉर्ट मेमरी लॉस आहे ना, हा तुमचा होत नाही जर तुमची शुगर ही नॉर्मल असेल तर. त्यानंतरचं लक्षण आहे म्हणजे तुमचं हे जे आहे वाचन वगैरे अमुक तमुक हे करताना तुम्हाला कंटाळा येत नाही किंवा तुम्हाला लांबचं काही वाचताना काही त्रास होत नाही. भले ठीक आहे, म्हणजे ज्यांना चष्मा आहे त्या चष्म्याचा वापर करून त्यांना नॉर्मल विजन आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम त्यांना येत नाही आहे. असं जरी असेल तर ते एक लक्षण आपल्याला समजता येतं की तुमच्या रक्तातली साखर ही नॉर्मल आहे. त्यानंतरचं पुढचं लक्षण आहे ते म्हणजे तुम्हाला तहान व्यवस्थित वेळेवर लागते का आणि भूक व्यवस्थित लागते का.
जर तुम्हाला अतिशय तहान लागत असेल, सारखं पाणी पाणी प्यावंसं वाटत असेल तर ते योग्य नाही आहे. तुमची नॉर्मल थर्स्ट आहे, नॉर्मल तुमची तहान आहे आणि नॉर्मल भूक आहे. भूक ही आहे, ऑप्टिमम भूक लागते. अतिभूक व भूक नसणे, अति तहान व तहानच नसणे असं असू नये, नॉर्मल पाहिजे. तर ते तुमची शरीरातील रक्ताची पातळी ही समप्रमाणात आहे हे ओळखण्याचे एक लक्षण आहे. त्यानंतरचं आहे की तुमचं शरीरामध्ये एखादी काय खरचटलं, तुम्हाला काही जखम झाली तर ती जखम तुमची लवकर बरी होती का? का एखादी जखम बरी व्हायला बराच वेळ लागतो? जर तुम्हाला बराच वेळ लागत असेल तर याचा अर्थ काही ना काहीतरी तुमच्या रक्तातली साखरेची पातळी जास्त वाढलेली आहे. आणि जर ती नॉर्मल कोर्समध्ये ती बरी झाली, म्हणजे आता समजा उदाहरणार्थ काही कट आला किंवा कुठेतरी चिरणी गेली किंवा किरकोळ काहीतरी लागलं आणि 3-4 दिवसात तुमचं बरं झालं, नॉर्मल झालं, तर तुम्हाला ती शंका घ्यायचा वाव राहत नाही. म्हणजे तुमची रक्तातील साखरेची पातळी ही नॉर्मल आहे. त्यानंतरचं लक्षण एक आहे म्हणजे तुमची पचनक्रिया. तुम्हाला पचनक्रिया, खाल्लेलं अन्न पचतंय का व्यवस्थित, डायजेशन प्रॉपर होतंय का? बाबा सकाळी जेवलाय, संध्याकाळी जेवलाय, दुसऱ्या दिवशी शौचालय व्यवस्थित साफ झाली, लघवीला व्यवस्थित साफ झाली, हे लक्षण आहे का? हे एक अतिशय महत्त्वाचं लक्षण आहे. जर काही नॉर्मल शुगर लेवल तुमच्यात असतील तर हे तुम्हाला व्यवस्थित चालतं, तुमचं डायजेशन पण प्रॉपर होतं, पोटफुगी होणार नाही, अपचन होणार नाही, ढेकर वगैरे येणे हे प्रकार होत नाहीत, जर का तुमची शुगर लेवल नॉर्मल असेल तर. आणि त्यानंतर तुमचं सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षण आहे त्यामध्ये की चांगली झोप लागते. तुम्हाला अतिशय चांगली झोप, साऊंड स्लीप चांगली लागते. म्हणजे अति झोप नाही, अजिबात झोप नाही असंही नाही आहे, चांगल्या पद्धतीनं तुम्हाला झोप लागते. आणि सगळ्यात शेवटचं एक लक्षण मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे तुमचं मन प्रसन्न, आनंदित आहे का, प्रफुल्लित आहे का? बऱ्याच वेळेला काय होतं, शुगर लेवल जर ॲबनॉर्मल असल्या तर तुमच्या मनाचा सुद्धा त्याच्यावर परिणाम होत असतो. तर ते जर तुमचं व्यवस्थित असेल, मन प्रसन्न असेल, आनंदी असेल, समाधानी असेल, तर ते सुद्धा तुमचं नॉर्मल शुगर लेवल असण्याचं लक्षण आहे. ही मी तुम्हाला 9 लक्षणं सांगितलेली आहेत की जी लक्षणं तुमच्या शरीरामध्ये जर असतील त्यात थोडीफार कमी जास्त इकडे तिकडे होतील, 9च्या 9 प्रेझेंट पाहिजेत असं नाही, पण तुमच्या ऑब्झर्वेशननुसार तुम्हाला जर मॅक्झिमम लक्षणं जर तुमची नॉर्मल असतील तर तुमच्या शरीरातील साखरेची पातळी ही नॉर्मल आहे असं समजायला हरकत नाही. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती अनेकांना तुम्ही शेअर करा व SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.